राज्य मानवी अधिकार हक्क आयोग ठाणे जिल्हा सेक्रेटरी श्री संतोष भोपी सर दादा यांच्या हस्ते सत्कार. नवी मुंबई तुरंबे स्टोअर विभागातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते तथा राज्य मानवी अधिकार हक्क आयोग ठाणे जिल्हा सेक्रेटरी आदरणीय श्री संतोष भोपी सर दादा यांच्या घरी गणेशोत्सव निमित्त त्यांच्या विनंतीनुसार बारामती वालचंदनगर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सन्माननीय श्री हेमंत तावीर साहेब तसेच त्यांचे सहकारी श्री पांडुरंग कुंभार आणि श्री अजिंक्य चौगुले ठाणे जिल्हा पत्रकार यांना भोपी कुटुंबियांनी गणेश आरतीसाठी आमंत्रण दिलं होतं. त्यानुसार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हेमंत जावीर, पांडुरंग कुंभार व अजिंक्य चौगुले जनसामान्यांचा प्रहार न्यूज ठाणे जिल्हा प्रतिनिधी यांनी श्री संतोष भोपी सर दादा यांच्या घरी सदिच्छा भेट देऊन घरगुती गणपतीचं दर्शन घेतलं. त्यावेळी भोपी साहेबांनी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हेमंत जावीर सर व त्यांच्याबरोबर आलेल्या सहकाऱ्यांचे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन स्वागत केले. त्यावेळी संबंधितांनी भोपी कुटुंबियांना गणेशोत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या.
कोणी नाही त्याला तुम्ही सहकार्य करताय, सोडवून आणताय. आणि त्यांनी सांगितलं की समाजात तुमचं बरंच काम चांगलं आहे सगळीकडे गोरगरिबांपर्यंत. आणि हम्म, हो
नीतिमत्ता आपली नीतिमत्ता चांगली आहे, बाकी काय नाही. आपल्याला काय माहिती आहे का, समाजामध्ये जागाच आहे ते नीतिमत्ता चांगली ठेवली तर समाज पण आपल्याला चांगला समजतो आणि समाज पण आपल्या चांगला समजतो.
हा हा.
त्याच्यामुळे नीतिमत्ता आपली चांगली, बाकी काय.
नाही नाही, तुमचं कार्य अतिशय सुंदर आहे. आणि चौगुले साहेबांनी सांगितले की म्हटले सगळ्यांसाठी धडपडणारे व्यक्तिमत्व, रात्री अहोरात्र कधीही आवाज द्या तर ते येतात आणि तुम्ही सगळ्यांसाठी काम चांगलं करता, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र राज्य न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्याकडून आम्ही तुमचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही आम्हाला आवर्जून गणपतीच्या आरतीला बोलवलं आणि आम्हाला ताईंनी आरती घ्यायला लावली, त्याबद्दल मलाही अतिशय बरं वाटलं की घरगुती गणपतीला मला बोलवलं, पण बा बाकीच्या मोठ्या गणपतीला बोलवतात बोलवतात, पण स्वतःच्या घरातल्या गणपतीला आणि असे महान कार्यकर्त्याच्या घरी येऊन आरतीला येणं म्हणजे माझं भाग्य आहे. आणि गणपती बाप्पाचं मी आभारी आहे की मला इथं बोलवलं आणि सगळ्यांचं दुःख दारिद्र्य घेऊन जावा आणि सुख समृद्धी भरपूर आणावी अशीच गणपती चरणी माझी प्रार्थना. हेमंत जावीर, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ आणि न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली महाराष्ट्र राज्य, सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी अजिंक्य चौगुले, ठाणे जिल्हा पत्रकार.
अ, आपल्या भोपी कुटुंबियाच्या अ, घरगुती गणपतीसाठी अ, बारामतीमधून ज्येष्ठ सामाजिक समाजसेवक तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार हे इथे आलेले आहेत. तर त्यांच्या कुटुंबियाच्या अ, घरगुती गणपतीला सदिच्छा भेट दिलेली आहे. तर तेथील अ, गणपती बघून आणि तसंच तेथील अ, अ, परिसर बघून तर ते साहेबांचे म्हणजे अ, खूप म्हणजे बरं वाटलं त्यांना आणि त्यांनी त्या- त्यांना हार्दिक शुभेच्छा पण दिलेल्या आहेत.
ढाण्या वाघ कैलासवासी बापू बिरू वाटेगावकर यांच्या जीवनावर आधारित सत्य घटना. बलात्कारी नीच नराधम लोकांचा कसा शेवट केला पाहिजे हे दाखवणारे महानाट्य श्री हनुमान गणेश तरुण मंडळ, महावीर नगर, हुपरी सादर करीत आहोत सत्य घटनेवर आधारित भव्य आणि दिव्य असा सजीव देखावा. बापू बिरू वाटेगावकर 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 वाटेगावकर.